घे. आपण अमरावतीला का चाललोय रे अबीर?
मजा करायला.
मजा करायला. पण तिथे कशाची मजा करणार आहे आपण?
लग्नाची.
लग्न आहे? कोणाचं लग्न आहे?
ऋतू काका.
ऋतू काकाचं लग्न आहे.
हो.
आणि कोण कोण जात आहे आपण?
बाबा, काका, मी, साहिल दादा.
आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. सध्या मराठी माणूस काही UKमध्ये नाही, मराठी माणूस आपल्या भारतातच आहे. भारतात फिरतोय, ऐश करतोय, इंडियामध्ये आम्ही.
इंडियामध्ये.
हां बरोबर. तर आता आमचा दौरा सुरू झाला आहे Pune स्टेशनच्या दिशेने. Pune स्टेशनवरनं आम्ही जाणार अमरावतीला. कुठे चालला?
अमरावतीला.
अमरावतीला चालला?
हो. तुम्हाला नाही घेणार मी.
मला नाही घेणार आहे का?
नाही, कोणालाच नाही, फक्त मी एकटा जाणार आहे.
बरं ठीक आहे, आता मला गाडी बुक करू दे. बाय. कसं कसं करायचं असतं पण? <laughs>
बघून ना बाबा, एकदा एकदा.
एकदा बघून दे रे बाबा. हां, असा आमचा प्रवास सुरू झालाय. भारी, एकदम मजा येणार आहे. अबीर आणि साहिल सोबतची ही माझी पहिली train journey असेल, म्हणजे ट्रेनचा प्रवास पहिल्यांदा असेल साहिल अबीर सोबत. त्याच्या आधी मी नाही केला. साहिलने लहानपणी केला होता.
हो.
मी 2015मध्ये केला होता, त्याच्यानंतर 2018मध्ये केला आहे. त्याच्यानंतर आता 6 वर्षांनी ट्रेनमध्ये बसणार आहे सगळ्याला.
आणि तिकडे सू शी करायला पण.
हो, ॲक्शन चुकली बेटा. सु शी असं असतं कसं?
सू शी.
हां हां, ते पण आहे तिथे करायला तुला, त्यामुळे टेन्शन नको घेऊ तू. बाबाने पण पूर्ण सोय करून ठेवली तुझी.
पूर्ण व्लॉगची मजा घालवली.
व्लॉगची मजा याच्यातच आहे. आहे की नाही आब्या?
हो.
चला, Pune स्टेशनवर पोहोचलोय आम्ही आता. चला.
खूप वर्षांनी Pune स्टेशनला आलोय मी, साधारण 10-12 वर्षांनी तरी आलो असेल. चला चला मस्त. साहिल, अबीर चला. अबीर नीट चल. आबू
हाय, मस्त मजा येते मला.
एस्केलेटर्स बघून तर सरप्राईज झालोय मी. एवढी सुधारणा अपेक्षितच नव्हती, पण बरं झालं अशी सुधारणा झाली. जड जड बॅग आणायला काही त्रास झाला नाहीये.
त्याला किती नंबरला गाडी आपली? 6ला. प्लॅटफॉर्म नंबर 6 इकडे.
चला.
प्लेटफॉर्म नंबर 5 से जाएगी.
काय आलं? ट्रेन उभी काही आपली? आता चल, आता धर तू, काही नाही.
12:35 आहे आपली, ती 136 आहे, ती 136 आहे.
आता तुला ते हे जे लिहिलंय S6 वगैरे, S6 वगैरे लिहिलंय ना, तसं B1 B6 बघायचंय, ते पुढे आपलं. आम्ही आता आमच्या बोगीपर्यंत पोहोचलोय. B6 आमची बोगी आहे. B6 bogie आमची म्हणजे दादाची थोडक्यात. मी उशिरा बुकिंग केल्यामुळे माझं B1 मध्ये गेलंय. आता ते अरेंजमेंट कसे होते ते बघूया आपण. सगळे आलेत मंडळी. अबीरला आमच्या प्रचंड भूक लागली आहे. आम्ही आता Pune स्टेशनवर पोहोचलोय. आता वाजताय फक्त 4:38. आमची ट्रेन आहे 5:30ची. साधारण 1 तास आधी आम्ही पोहोचून गेलो स्टेशनवर. आम्हाला असं वाटलंय खूप ट्रॅफिक लागेल, ट्रॅफिकमध्ये अडचण होईल आम्हाला यायला, त्यामुळे आम्ही 1 तास आधी पोहोचलो. पण ही ट्रेन बघा, आमची ट्रेन 1 तास आधीच उभी, कारण ती इथनंच सुटणार आहे. तरी आता इथं टाइमपास करू, चहा वगैरे घेऊ सोबत, ते सगळं तुम्हाला दाखवतच राहील मी. एकंदरीत पोरांसोबतच्या सगळ्या प्रवासाची प्रचंड मजा येणार आहे. इकडे मागे बघा, अबीरचा अटॅक सुरू झालाय. साहिल आमचा वाट बघतोय खायला मिळेल का नाही असं. तो माझ्या मागे ॲक्च्युली लपत होता साहिल, पण मी त्याला लपू दिलं नाही, असं झालं ते. तुझा पण समोसा गरम करून घे. हवाय का गरम?
प्लॅटफॉर्म क्रमांक
थंड खाण्यात मजा नाही आहे.
हा, थंड खाण्यात मजा नाही आहे.
थंड खाण्यात मजा नाही.
मंडळी, आम्ही चहा घेतला, स्टेशनवरचा चहा. असं वाटलं खूप भारी असेल, पण स्टेशनवरचा चहा स्टेशनवरचा चहाच असतो. चव म्हणजे एकदम काय पितोय कळतच नाहीये.
ओनली दूध, चहा पत्तीच नाहीये, फक्त दूध.
नाही, फक्त हा म्हणतोय फक्त दूध, पण दूधही नाही, काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मशीन चहा मिळालेला आहे आम्हाला. त्यामुळे आयुष्य असंच असतं मित्रांनो, कधी चहा चांगला मिळेल कधी मिळणार नाही. काय साहिल?
30 minutes is likely to depart from 2730 Nizamuddin Vasco Goa Express.
चला मंडळी, साहिल दादा आबीर तर गेले त्या बोगीत. आता माझा प्रवास एकटा न हो एवढीच इच्छा आहे. मला एकट्याने प्रवास नाही करायचा, एवढा छान आनंदाचा क्षण मला असा घालवायचा नाही आहे. बघू, सुदैवाने जागा मिळाली तर आम्ही एकत्र बसू.
प्रवास सुरू झालाय आता माझा. सध्या तरी एकट्याचा आहे, पुढे बघू. गाडी अशी स्टेशनला थांबली की दरवाजात उभं राहून बाहेर बघण्याची गंमत काहीतरी निराळीच आहे, नाही का? मस्त बघायचं. उतरण्याची हिंमत नाही केली कारण थोड्या वेळच थांबते गाडी.
सावकाश सावकाश. हा नाही, मला काही नाही.
आता वेळ झाली आहे ते साहिल, अबीर आणि दादाला भेटायला जाण्याची. मी B1 मध्ये होतो, आता मला B6 मध्ये जायचं आहे त्यांना भेटायला. हां, पण मी जरी एकटा असलो त्या बोगीमध्ये तरी प्रवास इतका मस्त सुरू आहे, इतका भारी ग्रुप भेटलाय मला. मनसोक्त गप्पा चालू, म्हणजे अगदी तरुणापासनं म्हाताऱ्यापर्यंत सगळे त्या ग्रुपमध्ये आहेत. सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गप्पा सुरू आहेत. एकटेपणा बिलकुल जाणवत नाही आहे. कुठेतरी वाटतंय की हां, साहिल अबीर सोबत असायला हवे होते, अजून मजा आली असते, अजून गप्पा मारल्या असत्या. B6 मध्ये आलोय मी, आता त्यांना भेटण्याची ओढ आहे मला. काय करत असतील दोघे काय माहिती.
Excuse me.
कडे
पोरांना बघून इतका आनंद झालाय मला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला स्पष्ट दिसतोच आहे. त्यांचा हट्ट आता सुरू झालाय की काका तू इकडेच ये किंवा आम्ही तिकडे येतो, पण दोन्ही गोष्टी शक्य नव्हत्या कारण अरेंजमेंट पूर्णपणे झाली नव्हती. त्यामुळे हा प्रवास आम्हाला एकटंच करणं होतं, थोडक्यात मला एकट्याला करणं होतं.
का बरं आला काका?
तुला भेटायला कसं वाटतंय रे आब्या?
छान
हा
छान वाटतंय.
फायनली भेटलोय आपण. Good morning. सकाळचे 6:30 झालेत. बडनेराला पोचलोय. आता बडनेऱ्याला घ्यायला आई बाबा येणार आहेत, बाबा येणार आहेत फक्त. दादा साहिल अबीरची वाट आहे, मागून येत आहेत चालत. अबीर थांब, दीपक आजोबांना समोर बसू दे, आपण मागे बसणार आहे. हा आजोबांजवळ बस जा, दीपक आजोबांना बसू दे आधी.
आता उत्सुकता लागली आहे ते लग्न घरी जाण्याची. UKमध्ये राहून अशी लग्न अटेंड करताच येत नाही आम्हाला. सुदैवाने हे मिळतंय, त्यात आनंद. घराजवळ येताच तिथे आई दिसली आहे.
हा निघालं.
लग्न घरी पोहोचलोय आम्ही आता, म्हणजे माझ्या आजी आजोबांच्या घरी पोहोचलोय. माझ्या मामे भावाचं लग्न आहे. 2 दिवस आधी आलोय आम्ही, कारण हे क्षण पूर्ण अनुभवायचे होते मला. आता पुढची ओढ ते भावा बहिणींना भेटायची.
ए मानसी, ए छपू, रागिनी वहिनी कुठे आहे? छकुली
शेकून घे मग.
ह्या व्हिडिओचा हा पहिला भाग होता. या भागात तुम्ही थोडी धमाल मस्ती बघितली, आमचा रेल्वेचा प्रवास बघितला. पुढच्या भागात अजून काय धमाल मस्ती केली आम्ही ते नक्की बघा आणि जातानाचा रेल्वे प्रवास परत एकदा बघा. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you.